नमस्कार मंडळी! महाराष्ट्रातलं राजकारण पुन्हा एकदा उलथापालथीच्या टप्प्यावर आलंय आणि हे उलथापालथ सुरू केली आहे थेट दिल्लीहून अमित शहांनी. त्यांचं एक वाक्य सध्या सगळ्या राजकीय वर्तुळात धुमाकूळ घालतंय, आम्हाला कोणाच्याही कुबड्यांची गरज नाहीये. पहिल्या नजरेला हे विधान फक्त विरोधकांना टोमणा मारल्यासारखं वाटतं, पण नीट बघितलं तर हा थेट संदेश आहे एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनाही. कारण सध्या या दोघांची राजकीय जमीन हलू लागली आहे. अमित शहांच्या या विधानाचं टायमिंग बघा. एकनाथ शिंदे यांच्या सुप्रीम कोर्टातील सुनावणी अगदी दारात उभी आहे. बारा, तेरा आणि चौदा नोव्हेंबर या तीन दिवसात त्यांचं भवितव्य ठरणार आहे. त्या सुनावणीत जर निकाल उलटला तर शिंदे यांच्यासमोर दोनच रस्ते उरतात. एक म्हणजे त्यांचा पक्ष भाजपात विलीन करणं किंवा मग पूर्ण वेगळा नवा पक्ष उभा करणं. आणि म्हणूनच भाजपचं सगळं लक्ष सध्या शिंदेंकडे आहे. एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता कमी करायची, त्यांच्या मंत्र्यांना भ्रष्टाचारात अडकवायचं आणि हळूहळू त्यांना संपवायचं, हा भाजपचा बी प्लॅन आहे का? हा प्रश्न आता सगळ्यांच्या डोक्यात घोळतोय. देवेंद्र फडणवीसांचं वाक्य आठवा. ते म्हणाले होते, जिथे कार्यकर्त्यांना वाटेल युती नको तिथे युती नको, पण आपलेच आहेत हे भान ठेवा. याचा अर्थ स्पष्ट आहे, भाजप आता स्वबळावर लढायला तयार आहे. एकनाथ शिंदे म्हणतात पन्नास पन्नास करा, पण भाजप म्हणतो गरज नाही, आम्ही स्वबळावर लढू. हीच खरी इशारापत्री आहे शिंदे यांच्यासाठी. पुणे, रायगड, ठाणे सगळीकडे भाजप, शिंदे गट, अजित पवार गट एकमेकांच्या विरोधात उभे राहत आहेत. याचा अर्थ युतीची बोटं सैल पडतायत. तिकडे राष्ट्रवादीत अजित पवार, सुनील तटकरे, छगन भुजबळ असे तीन वेगवेगळे गट तयार झाले आहेत आणि शिंदे गटातही उदय सामंत आणि शिंदे असे दोन गट दिसायला लागले आहेत. भाजपला हे सगळं दिसतंय आणि म्हणूनच अमित शहा म्हणालेत, आम्हाला कोणाच्याही कुबड्यांची गरज नाही. म्हणजेच पुढच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढवणार हे आता ठाम झालंय आणि यात कुणालाही, ना शिंदेंना ना अजित पवारांना मोठं स्थान राहणार नाही. सुप्रीम कोर्टातील सुनावणी हा निर्णायक टप्पा ठरणार आहे. त्या सुनावणीत दोन मोठे प्रश्न विचारले जाणार आहेत. पहिला, नावल नार्वेकर यांनी दोन्ही पक्षांचे आमदार पात्र कसे ठरवले? आणि दुसरा, निवडणूक आयोगाने फक्त बहुमतावरून शिंदे गटाला पक्ष आणि चिन्हाचा ताबा का दिला? या दोन्ही प्रश्नांवरून जर एकही निकाल फिरला तर ठाकरे गटासाठी पुन्हा आशेचा किरण निर्माण होईल आणि शिंदे गटाचं अस्तित्वच धोक्यात येईल. शरद पवार आणि अजित पवार पुन्हा जवळ आलेत, भेटीगाठी सुरू आहेत, फॅमिली फंक्शन्समध्येही ते एकत्र दिसत आहेत. पण उद्धव ठाकरे अजूनही एकटे, सर्व बाजूनी वेगळे पडलेले दिसत आहेत. आता सगळ्यांच्या नजरा सुप्रीम कोर्टावर आणि दिल्लीच्या दिशेने वळलेल्या आहेत. राजकीय वादळ कधी येईल सांगता येत नाही, पण त्याचे ढग मात्र स्पष्ट दिसत आहेत. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? अमित शहांचं कुबड्यांची गरज नाही हे विधान फक्त टोमणं आहे का, की महाराष्ट्रातील मोठ्या राजकीय उलथापालखीचं पहिलं संकेतवाक्य? तुमचा अभिप्राय नक्की द्या कमेंट सेक्शनमध्ये आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय विश्लेषणासाठी आमचं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.